Alibag तालुक्यातील मेढेखार येथे वर्षानुवर्षे स्थानिक हिंदू मुस्लिम बांधव मोहरम सण मोठ्या उत्साहाने एकत्र साजरा करतात. या सणात ताजिया पाहण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी रायगड जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. मोहरम सणानिमित्त बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी याची देही याची डोळा मोहरम पाहण्यासाठी व ताजियाचे दर्शन घेण्यासाठी चोंढी येथील सामाजिक कार्यकर्ते व किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांनी सहकुटुंब उपस्थिती लावली. यावेळी मोठ्या भक्तिभावाने मोहरममध्ये बांधवांसोबत सहभागी होत पीर बाबांच्या ताजियाचे पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. याप्रसंगी पिंट्या गायकवाड यांचा मेढेखार ग्रामस्थांनी सत्कार केला, तसेच मोहरममध्ये नाचणाऱ्या पहिल्या फळीचा मान दिला. यावेळी गायकवाड यांनी मोहरम साजरा करणाऱ्या हिंदू मुस्लिम समाजातील ज्येष्ठांकडून मोहरम साजरा करण्याची आख्यायिका समजून घेत सर्व बांधव एकोप्याने मोहरम करत असल्याचे पाहून भावूक झाले. यावेळी सर्व समाजातील महिला, पुरुष, लहान मोठे भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. पिंट्या गायकवाड यांनी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मोहरम सणाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ समाजसेवक सुधीर उर्फ बाळू गायकवाड, नदी मात्तार, कृष्णा जेथे व इतर मित्रपरिवारासह कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. Janoday करिता अब्दुल सोगावकर, अलिबाग.